IIT, JEE, NEET किंवा MHT CET यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी, तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर 30 सिंधू संचलित सुपर 30 करिअर इन्स्टिट्यूट सिंधुदुर्ग, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
जय महाराष्ट्र. काल कोल्हापूरमध्ये नामदार हसन मुश्रीफ साहेबांनी एक असं वक्तव्य केलेलं आहे की निवडणुकीमध्ये साक्षात भगवान जरी आले तरी संजय मंडलिकांचा पराभव करू शकणार नाहीत. एवढा अहंकार तुम्हाला कुठनं आला? आणि देवदेवता कशाला आणता हिंदू देवतामध्ये? हा हिंदू देवदेवतांचा तुम्ही अपमान करताय हे तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि अशा वेळी निवडणूक आयुक्त, निवडणूक निर्णय अधिकारी यांनी हा वक्तव्याचा गांभीर्याने विचार करायला पाहिजे. ह्या निवडणुकीमध्ये त्यांना वेगवेगळ्या समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करायचा काय त्यांना? ह्या वक्तव्यामुळे काही घडू शकतं, ह्याचा त्यांनी अभ्यास करावा आणि संबंधितांवर त्यांनी गुन्हा दाखल करावा. मुश्रीफ साहेब, देवदेवतांचा तुम्ही अवमान करू नका. तुम्ही अहंकार एवढा तुमच्यात येणं अत्यंत चुकीचं आहे असं माझं स्पष्ट मत आहे. आणि निवडणुका येतील जातील, परंतु देवधर्म निवडणुकामध्ये आणू नका आणि विशेषतः हिंदू देवदेवतांचा अपमान होणार नाही ह्याची आपण दक्षता घ्या अशी माझी तुम्हाला विनंती आहे.